नमस्कार, आज आपण खूपच सोप्या पद्धतीने एकदम टम्म फुगलेले, मऊ लुसलुशीत, जाळीदार, अतिशय पौष्टिक असे मिक्स डाळीचे आप्याची रेसिपी बघणार आहोत आणि यासोबत खाण्यासाठी चटपटीत अशी तोंडाला चव येणाऱ्या तिखट चटणीची रेसिपी आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिलं तुम्हा सर्वांच्या रेसिपीमध्ये मनपूर्वक स्वागत करते. एक वाटी तांदूळ घेतले, त्याच वाटीने पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी उडदाची डाळ, पाव वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी खाण्याचे पोहे आपले रोजच्या वापरातले. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घेतले. अर्धा चमचा मेथीचे दाणे मोजून असे घेतले तर दहा पंधरा मेथीचे दाणे घेतलेले आहे. यामध्ये पाणी घालून आपल्याला हे चांगले धुवून घ्यायचे आहे. डाळी तांदूळ यातलं हे पाणी काढायचं आहे. पुन्हा दोन ते तीन वेळा असंच पाणी घालून चांगलं स्वच्छ हे धुवून घेतलेलं आहे. आणि आता चांगलं पाणी घालून घ्यायचं आहे. एक इंच वर राहील असं पाणी घालायचं आहे आणि चार तास या डाळी भिजून घ्यायच्या आहे. चार तास झालेले आहे, तुम्ही बघू शकता मस्त असे डाळ तांदूळ आपलं भिजले गेलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या त्या डाळी. जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसंच घालायचं आहे वाटण्यासाठी, जास्त घालायची गरज येत नाही, नाहीतर पीठ आपलं पातळ होईल. तर हे बघा छान असं वाटून घेतलं, एकदम बारीक पिठासारखं नाही वाटलं जात, रवाळच राहतं ते थोडंसं, तर चालतंय, छान आप्पे बनले जातात. बाकीची डाळ पण मी याच पद्धतीने अशी वाटून घेतली एकदम रवाळ अशी. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून सगळं पीठ असं काढून घेते आणि आता व्यवस्थित चमच्याने एकत्र करून घेते. वाटून घेतलेले सगळे पीठ असे एकसारखं चमच्याने फेटून घेऊन एकत्र करून घेतलेलं आहे. आणि बॅटर तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. झाकण ठेवूया आणि एक रात्रभर असंच हे मी पीठ फर्मंट होण्यासाठी ठेवलं होतं. तर मस्त असं पीठ फर्मंट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं पीठ तयार आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा एकदम बारीक असा कापून घातलेला घालून घ्यायचा आहे. कांद्याने खूप छान आप्यांना चव येते. चवीनुसार दोनच हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही गाजर, शिमला मिरची पण असं कापून बारीक घालून घेऊ शकता. जे आहे ते फक्त कांदा घातला तरी खूप छान हे आप्पे लागले जातात. व्यवस्थित एकत्र करून घेतले. गॅस कमी आचेवर ठेवून आप्पे पात्र्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेतलं, एक एक थेंब असं प्रत्येक आप्पे पात्रामध्ये असं आणि चमच्याने आपल्याला असं पीठ घालून घ्यायचं. एकदम जास्त पण नाही, थोडंसं असं कमी घालून घ्यायचं म्हणजे फुगले जातात, बाहेर येणार नाही. आधी सगळे साईडने घालून घ्यायचे, मग मध्ये घालून घ्यायचे, म्हणजे मध्ये बरोबर सगळे व्यवस्थित भाजले जातात. झाकण ठेवून तीन मिनटासाठी ठेवायचे. तीन मिनटं झालेले आहे. झाकण काढून आपल्याला हे सगळे आप्पे असे पलटी करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता खूप मस्त असे टम्म फुगले आणि लगेच निघाले जातात. परत तेल घालून घ्यायची काही गरज येत नाही. एकदा घातलं की आप्पे बनले जातात कमी तेलामध्ये मस्त असे आणि भरपूर असे पौष्टिक आहे. नक्की ट्राय करा. बाकीच्याही पिठाचे याच पद्धतीने असे आप्पे करून घेते. जास्त वेळ पण लागला जात नाही. चार ते पाच मिनटामध्ये आप्पे आपले तयार होतात. चला आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. दोन्ही बाजूने असे गोल्डन भाजले सोनेरी रंगाचे होईपर्यंत की काढून घ्यायचे. गॅस कमी आचेवरच ठेवून करून घ्यायचे, म्हणजे मस्त आतून भाजले जातात. तर इथे सगळे आता हे आप्पे छान दोन्ही बाजूने भाजून झालेले आहे. प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचे पण पिठाचे जे आहेत ते याच पद्धतीने बनवून घेते. नक्की ट्राय करून बघा, चवीला पण खूप छान असे आहे. आता ही चटणी जी आहे त्याची रेसिपी बघूया. खूप छान अशी चटपटीत आहे. तर ओलं खोबरं थोडंसं घेतलं आहे, कोथिंबीर, लसूण पाकळी, पाच हिरव्या तिखट मिरच्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे साल काढून घेतलेले आहे थोडेसे भाजून. थोडंसं आलंही घ्यायचं आहे, कोथिंबीर, पाच हिरव्या मिरच्या, लसूण, शेंगदाणे असे अर्धी वाटी आणि थोडंसं ओलं खोबरं सगळं एकत्र घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा साखर घेतली चवीसाठी आणि थोडंसं लिंबू घेतलेलं आहे. लिंबू नसेल तर थोडं दही घातलं तरी चालतंय. चवीला खूप छान अशी ही चटणी लागली जाते. आणि पाणी घालून एकदम बारीक अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची. खूप सोपी, झटपट आणि चवीला तर अप्रतिम अशी ही चटणी तयार होते. आता वाटून झालेली आहे. मोठ्या अशा वाटीमध्ये काढून घ्यायची एखाद्या बाउलमध्ये. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे भांड्यामध्ये. राहिलेली चटणी सगळी काढून घ्यायची, कारण चटणी थोडीशी पातळच ठेवायची. तर हे बघा, सगळी चटणी आपण काढून घेतलेली आहे. आता तडका देऊया. तर तडका देण्यासाठी आधीच तेल गरम करून घ्यायचं आहे तडका पॅनमध्ये एकदम कडक. अर्धा चमचा जिरे घालून घेतलं आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि दोन वाळलेल्या मिरच्या अशा घालून घ्यायच्या. चवीला खूप छान लागली जाते ती चटणी.
आणि आता तडका द्यायचा आणि मस्त चटपटीत अशी आपली गोड तिखट आंबट चटणी तयार आहे आणि आप्पेसुद्धा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओ बघत जा आणि या पद्धतीने चटणी आणि आप्पे बनवून खाऊनही बघा, खरोखर खूप छान झालेले आहे. एक दाखवते, हे अगदी जाळीदार मऊ असे इडलीसारखेच झालेले आहे, मऊ लुसलुशीत. धन्यवाद माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल.